सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे चांदवड. आवक नऊ हजार तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार तीनशे चाळीस रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार तीनशे नव्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सातशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे मनमाड. आवक एक हजार शंभर क्विंटलची, कमीत कमी दर नऊशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार आठशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे सटाणा. आवक चौदा हजार नऊशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर आठशे वीस रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार दोनशे वीस रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार नऊशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक अठरा हजार क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे शहाऐंशी रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव सायखेडा. आवक चार हजार आठशे एक्क्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार दोनशे अकरा रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार नऊशे पन्नास रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा, आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.